नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दुकठण गावचे माजी सरपंच प्रसाद गोपीनाथ भोईर यांच्या सतर्कतेमुळे आणि पालघर पोलिसांच्या योग्य वेळी केलेल्या कारवाईमुळे शुक्रवारी पहाटे एक अनिश्चित प्रसंग मोठ्या अनर्थात बदलण्यापासून वाचला. घटना अशी की प्रसाद भोईर हे रात्री साधारण 3 वाजता पालघरकडे जात असताना पालघर घाटात अचानक एक महिला दिसली. एवढ्या रात्री घाट परिसरात एकटी महिला दिसल्याने ते घाबरले. परिस्थिती संशयास्पद वाटल्याने ते सरळ पालघर चार रस्ता पोलीस चौकीत गेले. हवालदार संजय मोरे आणि हवालदार कैलास गीते हे तिथे ड्युटीवर होते. त्यांनी भोईर यांची चौकशी केली, वाहनाची तपासणी केली आणि घटनेची माहिती ऐकल्यावर प्रथम त्यांना भास झाला असेल असे सांगितले. मात्र भोईर यांनी पुन्हा खात्रीपूर्वक सांगितल्यावर पोलिसांनी प्रत्यक्ष स्थळी जाण्याचा निर्णय घेतला. भोईर स्वतःच्या गाडीने पुन्हा घाटाकडे गेले व पोलीस पथकासह शोध घेतला असता सौंदर्य स्थळाजवळ ती महिला रस्त्याने चालताना आढळली. पोलिसांनी चौकशी केली असता तिच्या बोलण्यावरून मानसिक अस्वस्थता असल्याचे लक्षात आले. तिला पाणी देऊन शांत केले आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने पालघर येथे आणण्यात आले. रात्रीची वेळ असल्याने सर्व दुकाने बंद होती. प्रसाद भोईर यांनी तिला रेल्वे स्थानकाजवळ वडापाव आणि चहा देऊन तिची भूक भागवली. त्यानंतर पोलिसांनी संयमाने तिच्याशी संवाद साधत तिच्या कुटुंबाचा मोबाईल क्रमांक जाणून घेतला. संपर्क साधला असता ती महिला गोवाडे गावची असल्याचे समोर आले. यानंतर पोलीस आणि प्रसाद भोईर यांनी मिळून तिला गोवाडे येथे तिच्या घराजवळ आणले. त्यावेळी तिची आई घरी नसल्याने तिला शेजारील किशोर पडवळे यांच्या घरी सुरक्षित सोपवण्यात आले. स्थानिक पोलीस अधिकारी, त्यांच्या कर्मचारी वर्ग आणि महिलेच्या कुटुंबियांनी माजी सरपंच प्रसाद भोईर यांच्या संवेदनशीलतेचे आणि जबाबदार वर्तनाचे मनपूर्वक कौतुक केले. मध्यरात्री एखादी संशयास्पद परिस्थिती पाहून दुर्लक्ष न करता त्यांनी पोलिसांना माहिती दिली नसती तर त्या महिलेच्या बाबतीत गंभीर घटना घडली असती, असे पोलिसांनी स्पष्ट केले. भोईर यांनीही सांगितले की आजकाल सोशल मीडियावर चुकीच्या अफवा, रील्स किंवा प्रचलित समज पसरतात, पण प्रत्यक्षात गोष्ट तपासून न पाहता कोणताही निष्कर्ष काढणे गैर आहे. या घटनेतून तथ्य सर्वांसमोर आले असून योग्य वेळी दिलेल्या माहितीमुळे एक जीव वाचला.
त्या जवळ घ्या.
घ्या जवळ तिच्या, तिला बोलू आपण तिला. कुठे जायचंय? कुठे जायचंय?
काय?
कुठे चालली तू?
घरी जाते, घरून येते. तुला काय करायचंय?
अरे आम्ही पोलीस आहे, विचारतो तुला.
का हा असा बघतो?
अरे तू एकटी आहे म्हणून तुला विचारतो, आम्ही पोलीस आहेत रे. लाईट टाका, लाईट टाका, लाईट टाका, लाईट टाका.
एकटी आहे तू, भिवू नको, घाबरू नको, आम्ही पोलीस आहेत.
भेऊ नको, घाबरू नको. हे बघ आम्ही पोलीस आहे, बघ हे बघ पोलीस आहे आम्ही.
हे बघ,
तू एकटी आहे म्हणून आम्ही आलो वापस, माहिती आहे का?
आहे का पोलीस आहेत ना
हो.
तू घाबरू नको.
आम्ही, भिवू नको.
पाणी वगैरे पेशील? पाणी पेशील?
हे इकडे बघ, आहे का पोलीस?
हो. हो.
हा, भिवू नको.
भेऊ नको. तुला कुठं घर कुठे आहे तुझं?
एकटीच जाते, एकटीच येते.
अरे घर कुठे आहे तुझं?
पोलीस स्टेशनमध्ये.
अरे यार, तू खाल्लंस का काही?
नाही, पाणी प्यायचं आहे.
पाणी आहे का? पाणी दे, पाणी देतो, एक मिनिट बस.
पाणी प्यायचंय, पाणी
तिला बॉटल,
राहू दे, तुलाच बॉटल राहू दे इधर.
असं पण बोलू?
ओके, काही घाबरायचं नाही, मी पोलीस आहे.
भिवू नको.
तू एकटी आहेस म्हणून आम्ही आलो.
हो, पोलीस आहेत आम्ही. आहे का?
नाही.
हा.
मग तू काही खाल्लं नाहीस असं जंगलामध्ये, तुला भीती नाही वाटत का?
मोबाईल.
वाटते भीती.
हा
भीती वाटते ना.
काय यार, मग कशाला येते तू इकडं?
तुम्हाला बघून मी घाबरलो.
असं स्वतः घाबरतात.
आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव प्रसाद भोईर, मी डुकटणगावचा माजी सरपंच.
हां
मी रात्री 3 वाजता पालघर इथे जात असताना या महिला मला घाटामध्ये दिसल्या.
हां.
त्या दिसल्या तर मी त्यांना बघून खूप घाबरलो. मी माझ्या गाडीत पण मी एकटाच होतो, माझ्या फोर व्हीलर गाडीमध्ये. मी पालघरला गेलो तेव्हा पालघरला 4 रस्त्यावर मला पोलीस बांधव भेटले. तेव्हा पोलीस साहेबांना मी सांगितलं, साहेब मी खूप घाबरलो, मला रस्त्यामध्ये एक महिला दिसली, एकटी महिला होती आणि मी पण एकटाच होतो. त्यांना बघून मी घाबरलो. मला असं वाटलं हे काय महिला एवढ्या रात्री कशी काय असं. तर साहेबांनी सांगितल्यानंतर साहेब मला बोलते का तुम्हाला एक हे झालं असेल, भास झाला असेल. तर मी म्हणलं नाही साहेब, खरंच मी प्रत्यक्ष बघितलं. तर साहेबांना सांगितलं, साहेब बोलले चला ठीक आहे, आम्ही बघायला येतो तुमच्यासोबत. तर आम्ही कुठलीही दीर्घाई नाही व्यक्त घालवली, दीर्घाई नाही केली. लगेच आम्ही सोबत, साहेब आमच्यासोबत आले, 2 साहेब आले, मोरे साहेब आणि गीते साहेब होते. आम्ही गाडीत बसलो आणि गेलो. तर आपला सौंदर्य स्थळ आहे घाटातला, पालघर घाटातला, तिथे आम्ही गेल्यानंतर ती महिला बरोबर चालत येत होती. तिला बघितल्यानंतर मी साहेबांना सांगितलं ही महिला. मग मला खरंच वाटलं असा कुठलाही काही वेगळा प्रकार नाही असं का आपण बघतो का कुठल्याही रात्रीच्या एखादं प्रेत उठलंय, कुठे भूत उठलंय, असं खूप म्हणजे श्रद्धा असते.
भूत वगैरे, हां.
आणि मी बघितल्यानंतर मला खूप म्हणजे अंगाला शहरे आले, माझे केस उभे झालेले, म्हणजे मी स्वतः घाबरलेलो, मनातली भीती होती.
मनातली भीती गेली. हं.
तर साहेब पण मला बोलत होते का तुम्ही प्रत्यक्ष चला सोबत, नाही तर तुम्ही आजारी पडणार, तुम्ही घाबरणार. तर त्याच्या आधी मी लगेच फोन केला माझ्या मित्राला का मी आता कल्याणला लग्नाला गेलो होतो, तर मी त्यांना सोडला आणि लगेच त्यांना फोन केला. फोन केला, ते बोलले कोणाला सांगू नको, तो भीती वाटलेली मला पण. तेवढ्या साहेब लोक सोबत आले, ती महिला भेटली.
या महिलेला आम्ही घेऊन साहेबांनी पालघरला गेलो. पालघरला स्टेशनला तिला खूप भूक लागलेली. साहेबांनी एक दोन हॉटेल बघितले, परंतु रात्रीचा वेळ असल्यामुळे हॉटेल बंद होती. मग आम्ही रेल्वे स्टेशनला गेलो. रेल्वे स्टेशनला गेल्यानंतर तिकडे आम्हाला वडापाव भेटला. वडापाव त्या मुलीला दिला, पण परंतु ही महिला वडापाव खात नव्हती. तिला बोलते मला चहा पाहिजे. साहेबांनी त्यांना चहा पण दिला. त्यांनी चहा घेतला आणि नंतर तिला विचारत होते कुठले काय असं, तर ती नक्की बोलत असते ना आम्हाला पण समजत नव्हते. स्पष्ट बोलत होती एकदम, तिची भाषा एकदम चांगली आणि इंग्लिश वाचत होती चांगल्या बऱ्यापैकी. नंतर तिला एकांत पटकन तिचा मोबाईल नंबर आठवला. आम्ही विचारत होतो, विचारत होतो, तेवढ्या साहेबांनी मोबाईल नंबर बोलला तर नेमका मोबाईल नंबर सांगितला तर त्यांच्या आईचाच मोबाईल नंबर होता. आईला फोन केला तर आई बोलत होती का कुठे असं, तर गोवाडा. तर कारण माझ्या ग्रामपंचायतचं लगतचं गाव, त्याच्यामुळे मला गोवाडा लगेच लक्षात आलं. तर मी सांगितलं कुठे राहता, तर मोहन पाटीलच्या घराच्या पुढे. मग आम्ही आता इकडे आलो. आता इथे आल्यानंतर साहेबांनी त्या महिलाला घेऊन आलो. इथे आल्यानंतर समजलं, आम्ही इथूनच्या नितीन पाटीलला फोन केला, आपल्या पडवले दादाला फोन केला, यांना उठवलं. तेव्हा सांगितलं ही मोना, हिचं नाव मोना आहे. आणि हिच्या घरी गेलो तेव्हा घरी गेलो असता तिचे आईला सांगितलं का आम्ही घरी येत नाही. आणि आता आईने काय केलं, घराला लॉक लावून आई बाहेर गेली. तर आता सुखरूप साहेबांच्या प्रयत्नांनी आणि आम्ही इथे सुखरूप आले.
असं असं.
कारण काय आहे, या महिलावर असे प्रकार घडू नये. आताच्या युगामध्ये खूप वेगवेगळे प्रकार घडतात. एक महिला सुखरूप ते आज गोवाड्याच्या इथे दादाच्या आणि वहिनीच्या साक्षी तिथं आम्ही आज त्यांना इथं आणून सोडलेलं आहे. साहेब काय
काही नाही, सरपंचामुळे तिला घरी येता आलं आणि त्यांनी आम्हाला सांगितल्यामुळं आम्हाला पण मदत करता आली. आणि ती सुखरूप त्यांच्या घरी आई नसल्यामुळे त्यांच्या शेजारी या ताईकडे आणि ते दादा आणि सरपंच साहेब, सरपंच साहेबांमुळं महिला सुखरूप त्यांच्या घरी आम्ही पोहोचती केली.
सरपंच साहेब, हे खूप चांगलं काम केलं, कारण समाजाला सुद्धा काहीतरी असं कळायला पाहिजे की पोलिसांना कोणतीही गोष्ट पोलिसांना पहिले सांगितली पाहिजे. तुम्ही पोलिसांना सांगितलो न भीता तर मदत झाली का नाही?
सांगितलं न भीत झाले झाले झाले.
तर हेच समाजाला निरोप द्या. आणि खरोखरच तुम्ही जे कार्य केलेलं आहे एक 100रातून एखादीच व्यक्ती करते.
होतच.
समाजामध्ये तुमच्यासारख्या खरंच लोकांची आवश्यकता आहे की ह्या एवढ्या रात्री तुम्ही भिलेले असताना ती भीती तुम्ही पोलिसांना सांगितली आणि तुमची भीती दूर झाली.
बरं झालं. आणि माझा पण गैरसमज दूर झाला आणि मला ते आयुष्यभर भीती राहिले, कारण रोजचा प्रवास आहे तो आपला.
नाही, कदाचित आम्ही या मुलीला जंगलामध्ये का राहू दिलं नाही, कारण जंगलामध्ये बिबट्यांची भीती आहे, वाघांची भीती आहे.
हा. बिबट्या.
दुसरी गोष्ट, ही जवान मुलगी आहे, हिची शिकार होऊ शकते.
बरोबर.
आम्ही त्या गोष्टीचा विचार करून हिला जंगलामध्ये ठेवलं नाही आणि म्हणलं हिच्या हिला घरीच पोहोचती करायचं, या उद्देशानं आम्ही तुमच्याकडं आणलो. आता तुम्ही रक्षण करणे हे तुमच्या ताब्यात द्यायलो आम्ही.
असंच काय अडचण आली तर पोलिसांना कळवायचं.
हा, काही जरी अडचण आली पोलिसांना कळवायचं.
कळवायचं. कुठली अडचण आली न घाबरता न काय येता काहीच होत नसते.
हा, आणि पुन्हा एकदा सरपंच साहेब, तुम्ही सरपंच आहेत का?
हो, सरपंच दुपटण बाजूचं लगेच
दुपट्यांना आहे.
तुमचे आमच्या पोलीस खात्यातर्फे आभार.
लगेच. नाही, आभाराचं काय नाही, एक माणुसकी धर्म म्हणून पालन.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.